हा आहे कशेडीचा बोगदा. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, तुमचं कशेडीमधून स्वागत आहे. कशेडीच्या घाटा घाटामधून आता आम्ही पोहोचलोय कशेडीला. कशेडीच्या घाटात आहे. आम्ही चाललोय बोगद्यातून आणि हा वरून चाललाय तो तिथून वरून चाललाय कशेडी घाट आहे. हा नवीन बोगदा, जड वाहने बंद आहे, कारने बाईक जाऊ शकतात. जातोय आता आम्ही. हा बघा, हा एक आपला मित्र आहे. एक गाडी आहे, दोन गाड्या आहे आमच्या. ह्या आणि हा बघा कसा आड आडवा झालाय. एक तिकडे गेलाय बाहेर. हा बघा कसा आडवा झालाय. दोन दिवसाची झोप काढते वाटतं आज. आणि या रस्त्याचं काम ना अजून सुद्धा चालू आहे. गणपतीला होतील चालू. काही लोक मला दोन्ही भोगे चालू आहेत, आता बघूया जाऊन आपण चालू आहेत का दोन्ही. आणि हा बघा, हा इकडे लपतोय. काम जोरात चालू आहे. चला कशेडीचा बोगदा बघ आपण एक्सप्लोर करूया आज. दोन्ही चालू झालेत का बघूया.
करूया करूया सगळं करूया.
चला
आमचा पर्याय दाखवणार आहे, आमचा आमचा पर्याय दाखवणार आहे गावाला.
<laughs> चला, सर्व रेडी झालेत. चला आता आपण गाडीवर बसूया. बॅगे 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 बॅगे. कशेडीचा बोगदा तुम्हाला, कशेडीचा बोगदा, कशेडीचा बोगदा. गणपती बाप्पा मोरया. चला कशेडीचा बोगदा आपण एक्सप्लोर करूया आज. हा इकडचा रोड अजून बाकी व्हायचा बाकी आहे, मग दोन्ही भोगदे चालू होतील एकदम. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. सकाळचे वाजले सहा, सहा वाजले सहा. भला मोठा रोड आहे बघा. अजून एकदम व्यवस्थित चालू झालाय ना, काम चालू आहे. गुरं बसले ते बघ, ढग बघा असे हलतायत. पाऊस कशाला येतो, आपली घाण करतोय आता.
हा रोड एकदम भारी झालाय, झालंय एक काम झालंय, अर्ध्यातलं अर्ध काम झालंय, बाकीचं अजून काम बाकी आहे. रोड बघा काय एक नंबर पण दिसलाय. दोन्ही बोगदे चालू झाले, ते बोगदे झालेत काय? काही लोक बोलतात नाही झालेत, काही लोक बोलतात झालेत. आज आपण एक्सप्लोर करणार आहे ते दोन्ही चालू झालेत काय बघूया. ची पाऊस आला रे, नेहमी पावसाचा यायलाच पाहिजे माझ्या याला. पाऊस माझ्या व्हिडिओ मध्ये यायलाच पाहिजे. पाऊस आला जोरातला आता, पण आपल्याला बोगदा एक्सप्लोर करायचा आहे. काय पण होऊन दे, सालटी गेले ते चालतील, रुतबा कमी नाही झाला पाहिजे बाबा. पाऊस पण एवढा लागतोय ना, तोंडाला जोरात लागतोय. आणि थोड्याच अंतरावर आपला बोगदा आलाय. बोगद्यातली व्हिडिओ, बोगद्याची व्हिडिओ काढायची आपल्याला, काय पण होऊन दे. तुम्हाला बोगदा दाखवणार मी आज. एक व्हिडिओ आहे आपली बोगद्याची, आज पण तुम्हाला दाखवतो. दोन हजार चोवीस मधला बोगदा. गेल्या वर्षी हा रोड जसा झाला आलो तेव्हा त्या व्हिडिओमध्ये, आता हा रोड चांगला झाला आहे. आणि समोर दिसतोय तो आपला बोगदा आहे, कशेडीचा बोगदा टनल. शंभर मीटर आहे, शंभर मीटर. तो बाजूला एक बोगदा चा-, अजून झाला नाही, काम चालू आहे हे बघा. हा, आणि हा बोगदा, हा आहे कशेडीचा बोगदा. असा क्या सुंदर आहे कशेडीचा बोगदा. वू! वू! बघा कसा खोदला याला आतून. हे बघा कसे ओरडतायत आपले मित्र. एकदम दग-, दगडात कोरला याला, कोरलाय बघा कसा एकदम भारी वाटतंय. असं सुंदर आणि सह्याद्री, असं सुंदर आणि आमचं कोकण. वू, वू, वू. शंभर मीटर बोगदा आहे, शंभर मीटर. सुंदर बघा दगडामध्ये कोरलाय, भारी वाटतं एकदम.
मित्रांनो, कशेडीच्या बोगद्याचा आनंद घेण्यासाठी नक्की यावा. सुंदर असं गणपती मंदिर चालू होणार आता परत. मध्ये काम चालू असतं, बंद असतं, तर आहे चालू. एका बोगद्याने दोन्ही साईडने रनिंग ठेवले यायला जायला. एका बोगद्यात अजून काम चालू आहे, ते काम झालं की दोन्ही साईडला हे होणार, मग अजून जरा तुमचा वेळ वाचणार. मानगावच्या पुढे रोड एकदम भारी आहेत, पण मानगाव ते पनवेल पेनपर्यंत रस्ते एकदम खराब. एवढा कंटाळा येतो जावा गाडी. आणि ह्या गणपतीला एवढी ट्रॅफिक होणार आहे त्या रोडला. मी काय जावा दाखवू शकलो नाही, कारण की आम्ही रात्री आलो, अंधारात काय दिसणार नव्हतं. म्हणून आम्ही आता डायरेक्ट कशेडीच्या इथे येऊन चालू केलं आणि अचानक पाऊस आला लगेच. आता बघूया पुढे जाऊन भेटते काढायला तिथे बस. आणि आपण आता कशेडीच्या बोगद्याच्या बाहेर पडणार आहोत. समोर दिसतोय तो कशेडीचा बोगदा समाप्त होतोय आणि बाहेर पाऊस खूप आहे.
थांबवून इथेच रे, तिकडे घालूया.
पाऊस खूप असल्यामुळे आम्ही आधी इथेच बाहेरच थांबवतो गाडी आणि आम्ही विंडशील्ड असं घालतो, नंतर पुढे जातो. मित्रांनो, कशेडीचा बोगदा झालाय. हा कशेडीचा बोगदा इथे समाप्त होतो हा बघा. आणि हा पाऊस आलाय. आता इथून आपल्याला कशेडीचा असा मेन यायला लागतो, डायरेक्ट बोगद्यातून प्रवेश बाहेर पडतो. आपण डायरेक्ट खाली कशेडीच्या बोगद्याच्या इथे बाहेर पडणार, खाली घाटाच्या इथे खाली एकदम एंडिंगला. एकदम धुका धुका झाला आता. पाऊस आला अचानक, धुका धुका झालाय बघा, पूर्ण धुका धुकाने भरलाय. धुका धुका. कोकण आपलाच असो.